साहिल बुद्धू दिसतोय. शर्विल इकडे बघ.
अरे सरळ पाळी साईड
हाय शर्विल.
सरळ यायचं.
ए शर्विल, हाय.
अरे सरळ पाळी पाळीचा रोड नाही तू.
आम्ही आता आमच्या मामाच्या लग्नाला चाललो आहोत ना शर्विल? हाय, से हाय.
सोनू तुझ्या प्रिन्स
इथे आम्ही ज्यूस घेतलं. इथे छान गणपती बाप्पाची मूर्ती होती. ही जायची एंट्री आहे. लाडक्या मावशीकडून टिक्का लावून घेतोय. इथे माझ्या दादाची एंट्री झालेली आहे. ग्रँड एंट्री केली आहे.
हॅलो, मुलीच्या मामाने मुलीला विवाह ठिकाणी.
ए शर्विल हिरो.
पेन कुठे पेन?
शवी, माझी शवी, माझ्या शवी आहे तू.
आज या ठिकाणी सर्व जमलेले ग्रामस्थ, अत्यंत परिवार, मित्रमंडळी, पाहुणे, आज या ठिकाणी ची सावकाश श्रद्धा आणि चिरंजीव शैलेश यांचा.
ऐ गणी, इकडे बघ. ऐ चॉकलेट बॉय.
शैलेची नवरी लिहिलंय बघ.
कारभारी कारभारी.
अगो बाई, गेला. यो फटाका फटाका तिकडे बघ ना, तेव्हा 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 ते बघ. अरे बापले,
नवरी नाचते बघ, नवरी नाचते.
असाल स्टेजवरती संपर्क साधावा.
ते बघ मामा व मामा.
हॅलो.
संपलेला आहे, घरी जायची तयारी. चला बाय बाय प्रिन्स मामा, चला चला घरी चला.
थांब थांब, जातो ना आता.
हे एक नंबर फोटो येतोय रे भाई, क्लास.
चौघा चला. आमचा काय ए कट पोपटीचा बेत आहे, लग्न झालेलं आहे.
सोनू आता फोटो काढ नाही. सोनू इथं फोटो काढ,
फोटो काढायला आम्ही थांबलो नाही रिसेप्शनला.
फोटो काढ ना गाडीचा.
भाऊ म्हणते माझा फोटो काढ, फोटो काढ. चलो बाय बाय मामा. घरी आम्ही पोचलेलो आहोत.
हे बघ काय, हे घे, हे घे, हे घे.
बाप
काय करा, कसले दुधाचे असते ना, नरम आहे एकदम.
हा दुधाची मिळते अरे भरपूर घेतलं मी त्याला बोललो दहा दे दे, तो बोलतो अरे आठच आहेत बोलतो.
सुन त्याला काढून दे, काढून दे
बोललो दे आठ आठ.
त्याला, आणाय पाहिजे ना अशा.
काय काउंट करत होतीस? बाय.
मुंबईला चालली बहीण पण.
झोपलाय तो उठ.
बाय साहिल.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गेला भाऊ पण गेला.
बाय.
त्याला बोललो हे जेवढे असेल तेवढे दे सगळे.
तू घेऊनच बसलाय.
हा
अरे अरे
करणार तू आता भरपूर करणार बोल, भरपूर घेणार मी.
thank you all, thank you.
काय करा, कसले दुधाचे असते ना, नरम आहे एकदम.
हा दुधाची मिळते. अरे भरपूर घेतलं मी त्याला बोललो दहा दे दे, तो बोलतो अरे आठच आहेत बोलतो.
सुन त्याला काढून दे, काढून दे
बोललो दे आठ आठ.
त्याला, आणाय पाहिजे ना अशा.
ब्रदरने मॅरिनेट केलेलं आहे, मिक्स करायचं बाकी आहे. आणि हे आजचे कुक आहेत पोपटीचे. काय तुमचं अजून झाले का नाही पोपटी? ये म्हणून मॅरिनेट करण्यासाठी थांबलेले आहेत.
हा फ्रीज मध्ये ठेवतो.
शर्विल भाय, काय काय इरादा आहे?
हे तरी मला वाटतंय
कच्चा चिकन खायचं आहे काय?
सोमवार लागेल उद्या.
मैरिनेट कर रहे हैं क्या? आज के कुक है साहिल भाई. नमक लेके आओ. साहिल भाई,
साहिल भाई नमस्ते.
नमक लेके आओ, जाओ जल्दी, नहीं तो आपको नहीं मिलेगा. छोटा प्रिंस, ओ छोटा प्रिन्स.
छोटा प्रिन्स भाई.
झामरोट आणलेला आहे.
मला सकाळी पाच वाजता जायला लागेल इथला.
काय टाकलंय पहिले? झामरोट. Then
म्हणजे ते पेढीवरून घे, पेढीवरून घे.
चार पाच नाही.
ते पण नाही, इथूनच पेढीवरूनच घेतात. ते शेंगा पण आणल्यात.
तिला विचार.
बाबा नाही ना.
बारा आहे का विचार.
हे बघ, ही
नाही सांग, बारा आहे काय?
बॉईज,
दोन दिवस असं वाटेल का? दोन दिवस आवडलं.
लवकर लवकर बनवा.
आणि
आणि नवरीबाई, हे मांजर पण तोंड घालेल. पप्पा न्या तिला.
ते जाऊ दे, देवी त्याला
ती जाते का ना आता?
हे पण येतो आणि तीन शेंगा पण येतो. हे माझं माझी तुझी शॉर्ट घे, शॉर्ट व्हिडिओ. बस. पप्पा, तो पुढाचा तू फेकून द्यायचा आहे ना का? तुम्ही असताना बांधणार त्याला?
साहिल भाई ऑलराउंडर तो नहीं है क्या है मालूम नहीं.
नाही, त्या मोठा बांधणार जुन्या कशाला
थोडासा हातभार लावलाय साहिल भाईनी.
डोक्यावर हात भरलाय.
आणि त्याच्यामध्ये आमचा हा शर्विल भाई, त्यांनी पण हात लावलेला आहे. बघूया कशा होतंय आता.
नाही, डोक्यात पडून.
बरोबर बाय.
शर्विल, शर्विल, ए शर्विल,
गेले का?
प्लेट
वेगळं म्हणजे मला नाही वाटलं.
चलो पोपटी बनवायला. प्रिन्स कधी लावणार आणि कधी खाणार?
डोले बघ कसं करते.
ते एकदम होरी.
साहिल बुद्धू दिसतोय.
मला एक फोटो काढू दे पद्धतशीर पोपटी.
पोपटी झालेली आहे. कशी झाले कशी झाले साहिल?
कालीन पेढा.
कालीन पेढा नाही बोलत.